नमस्कार. सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, आता तर आपल्याला त्या साक्षीचं ते लॉकेट तर भेटलंय, पण काहीही झालं तरीसुद्धा साक्षीच्या विरोधात ठोस पुरावा अजून काहीतरी भेटायला पाहिजे. तेव्हा लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, खरं सांगू का मिसेस सायली, तुम्ही नका काळजी करू, या वेळेला मधुभाऊंना मी अगदी निर्दोष मुक्त करणारच, हा शब्द आहे माझा. तेव्हा मात्र सायली बोलते, अर्जुन सर, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्ही मधुभाऊंना सोडवणार याची खात्रीसुद्धा आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी आपल्याच घरात मुद्दामून अडथळे आणण्यासाठी माणसं आहेत. तेव्हा लगेच मोठ्याने अर्जुन बोलतो, तुम्ही कोणाबद्दल बोलताय मला कळतंय, तुम्ही नक्कीच त्या प्रियाबद्दल बोलत असाल. त्या प्रियाला किती नाटकं करायची आहेत तेवढी करू देत, पण या वेळेला मात्र मी तिला अजिबात जिंकू देणार नाही. नाही ना, याच वेळेला तिला अश्विनच्या नजरेतून साप उतरवलं तर नावाचा अर्जुन नाही. तेव्हा लगेच सायली बोलते, ते सगळं आपण करूच, पण आता मात्र आपल्याला शांतपणे सगळं काही नीट पार पडायला पाहिजे. तेवढ्यात तिथे चैतन्य येतो आणि चैतन्य बोलतो, अर्जुन एक गोष्ट लक्षात ठेव, घरात या विषयावरती आता बोलूच नकोस, जे काही असेल ते आपण ऑफिसमध्ये बोलू. एवढंच मात्र ती प्रिया ऐकते आणि प्रिया स्वतःशीच बोलते, यांचं नक्की काय चालू आहे, यांचं काहीतरी चालू आहे, नक्की यांच्यामध्ये काहीतरी शिस्त आहे, पण जे काही शिस्त आहे ते मला नक्कीच जाणून घ्यायला पाहिजे. जोपर्यंत मी ती गोष्ट जाणून घेत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही, नाहीतर तो महिपत काय केल्या मला सोडणार नाही. पण आता काय करू तेच मला कळत नाही, पण मी शांत नाही बसण्यातला, मी काही ना काहीतरी करणारच. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, प्रिया स्वतःच्या रूममध्ये असते. त्यावेळेला तिथे अश्विन आलेला असतो, पण प्रियाकडे मात्र अश्विन अजिबात बघत नाही. तेव्हा मात्र प्रिया स्वतःशीच बोलते, याला काय झालंय, हा का माझ्याशी असं वागतोय, हा ज्या पद्धतीने माझ्याशी वागतोय ती पद्धत चुकीची आहे, पण याला समजतच नाही. आता काय करू, याचे राग रुसवे काढत बसू का? तेवढ्यात मात्र मोठ्याने अश्विन बोलतो, तन्वी एक गोष्ट लक्षात ठेवायची, यापुढे वागताना बोलताना नीट विचार करायचा. तेव्हा प्रिया बोलते, एक मिनिट, मगाशी तू रूममध्ये आलास तेव्हा माझ्याकडे बघितलं सुद्धा नाहीस, माझ्याशी बोलला सुद्धा नाहीस, आणि आता जर का माझ्याशी बोलतोयस तर अशा पद्धतीने? मला तुझी ही गोष्टच आवडली नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची अश्विन, मला नाही सांगायचं मी कसं बोलायचं आणि कसं नाही ते.
ते माझं मी ठरवेन, तू कशाला या गोष्टींमध्ये पडतोस? त्यावेळेला अश्विन बोलतो, हो ग बाई, चुकलंच माझं. ते म्हणतात ना, दगडावरती डोकं आपटून काहीच उपयोग नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अश्विन तू माझ्याशी असं काय? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. एकच गोष्ट लक्षात ठेव, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, तन्वी मला सुद्धा तुझ्याशी असं वागायला अजिबात आवडत नाही, पण काय करणार तन्वी, तुझं वागणंच खूप विचित्र झालंय. मला तर कळतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. आज तर मी सर्वांसमोर तोंड घशी पडलो. खरं सांगायचं तर मला सुद्धा खूप लाज वाटते. तू जे काही वागतेस ते सध्या चुकीचं वागतेस असं नाही का वाटत? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, अश्विन अरे तू तरी मला निदान समजून घे. अश्विन मी मुद्दामून काही वागत नाही, पण तू ज्या पद्धतीने माझ्याशी वागतोस ती पद्धत चुकीची आहे. प्लीज अश्विन प्लीज. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, गप्प बस, मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. आणि अश्विन तिथून चक्क निघून जातो. तेव्हा लगेच प्रिया स्वतःशीच बोलते, आता काय करू तेच कळत नाही मला. काही झालं तरीसुद्धा मला शांत बसून चालणार नाही. तेवढ्यात मात्र मोठ्यानी प्रिया त्याच्या पाठीकडून हाक मारत जाते. त्यावेळेला प्रतापराव प्रियाला बोलतात, तन्वी काय झालं, तू अशी का वागतेस? त्यावेळेला लगेच प्रिया बोलते, तुमच्यामुळे हे सर्व झालंय बाबा, तुम्ही जबाबदार आहात यासाठी. तुम्ही जर का नीट वागला असतात तर कदाचित हे सर्व घडलंच नसतं. त्यावेळेला लगेच प्रतापराव बोलतात, म्हणजे म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे तन्वी, या सर्वाला मी जबाबदार आहे, जरा तरी विचार करून बोल ना. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो तुम्हीच जबाबदार आहात. तुम्ही जर का अश्विनचे येऊन कान भरले नसते तर हे सर्व घडलंच नसतं. त्यावेळेला कल्पना बोलते, पुरे झालं तन्वी, पुरे झालं, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. तन्वी काही काही गोष्टी तुला समजतच नाहीत. खरं सांगायचं तर तुला किती वेळा सांगायचं, अगं जरा नीट बोलत जा, पण नाही, तुला मात्र तुझ्या पद्धतीनेच वागायचं आहे. मग तू आमच्याकडून का अपेक्षा करतेस अशी वागायची? तेव्हा मात्र तन्वीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला तन्वी बोलते, पुरे झालं आई, आता खरं सांगायचं तर तुम्ही दोघांनी जो काही तमाशा घातलायत ना त्यामुळे अश्विन माझ्यापासून दुरावलाय आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही.
तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, जाऊ देत ग मम्मा, नको काही बोलू, सोडून दे. तेवढ्या तिथे सायली आणि अर्जुन आलेले असतात. सायली अर्जुन प्रियाला म्हणतात, तन्वी जरा तरी विचार कर, घरच्यांशी कशी वागतेस त्या गोष्टीचा. मला तर ही गोष्टच पटत. तेवढ्यात तिथे पूर्णाजी येते आणि पूर्णाजी म्हणते, काय चाललंय तुझं? अगं जरा तरी नीट वागत जा ना, का घरात तमाशा करतेस? त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पुरे झालं पूर्णाई, आजपर्यंत प्रतिमाची मुलगी म्हणून हिला प्रत्येक गोष्टीत सावरत आले, पण आता नाही, आता पाणी डोक्यावरून जायला लागलंय. मला ही मुलगी माझ्या घरात आणल्याचा पश्चाताप होतोय. हे ऐकून मात्र खूपच राग प्रियाला येतो आणि प्रिया मोठ्याने बोलते, पुरे, मी काय असं केलंय? काहीही चांगलं केलं तरीसुद्धा तुम्ही मलाच बोलता, माझाच अपमान करता, पण कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. त्यावेळेला कल्पना बोलते, नाहीच जात आता तुझ्या वाटेला. आणि कल्पना सरळ तिच्या बेडरूममध्ये जाते आणि तिचा बोजा बिस्तर आवरते आणि सरळ घराबाहेर फेकते आणि तिला म्हणते, निघ बाई, तू जा गं आमच्या आयुष्यातून, नकोच तू आम्हाला. तू जर का आमच्या आयुष्यातून कायमची निघून गेलीस तर बरं होईल. तेव्हा मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, मी या घरातून कुठेही जाणार नाही. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, कल्पना शांत हो, उगाचच रागाच्या भरात काय करतेस ते तुलाच समजत नाही. त्यावेळेला कल्पना बोलते, पूर्णाई खरं सांगू का, तुम्ही समजून घ्या, मला समजत नाही तुम्ही का असं वागताय, तुम्ही जरा तरी विचार करा ना पूर्णाई. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, पुरे झालं, मला आता कसलाच विचार करायचा नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अश्विन प्रियाला ढकलत म्हणतो, चल निघ. त्याच वेळेला सायली अर्जुन म्हणतात, तुला बोललो होतो ना की तुला या घराबाहेर काढणार. त्यावेळेला सायली बोलते, औक्षण करून मीच तुला घरात घेतलं होतं, बरोबर ना? आता घराचे दरवाजे सुद्धा मीच बंद करते. आणि ती प्रियाला ढकलते आणि घराचा दरवाजा बंद करते. तेव्हा मात्र अश्विन खूपच घाबरलेला असतो आणि तो स्वतःशीच बोलतो, रविराज काकाला काय उत्तर देऊ? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सायली अर्जुन आणि कल्पनाने प्रियाला घराबाहेर काढून योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.